मी सर्वप्रथम आमदार झाल्यावर आदिवासी भागात एकोणीसशे नव्वदमध्ये मध्ये फार फिरलो खूप कामं केली असंख्य रस्ते पूल बनवले शिरपूर साठच्या माझा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवून आदिवासी व इतर अनेक विद्यार्थी घडवतोय यातून अनेक डॉक्टर इंजिनियर मोठे अधिकारी बनवण्याची मोहीम यशस्वीपणे सुरू आहे मी गेल्या चाळीस वर्षापासून तालुक्यासाठी जू ओतून काम करतोय तालुक्यात एमआयडीसी आय डी सी पूर्ण करून येत्या पाच वर्षात हजारो युवकांना रोजगाराची संधी मिळणार आहे आमदार काशीराम दादा पावरा हे तालुक्याच्या विकासासाठी आमच्या सोबत मनापासून काम करत आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले आमदार काशीराम दादा पावरा यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील बोराडी येथील अहिल्या देवी होळकर फार्मसी कॉलेज मैदानावर बोरट बोराडी कोडीत पळसनेर या तीन जिल्हा परिषद गटाच्या अधिकारी कार्यकर्ते नागरिक यांची जाहीर सभा तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आमदार अमरीशभाई आमदार काशीराम दादा पावरा भाजपा प्रवासी नेते दीपक देसाई भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी होते निवडणूक पार पडणार आहे अमरीशभाईंच्या माध्यमात आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की कि जे कार्य चालू आहे त्या कार्याच्या बाबतीत मला नाही वाटत की परत परत भाषणामध्ये कुठे सांगितलं पाहिजे मी सांगेल की बाईसाहेब प्रत्येक ठिकाणी सांगतात की आपण पाणीच्या माध्यमातून पाण्यासाठी जे काम केलं त्या कामाच्या माध्यमातून आपण ओळख निर्माण केली मी त्याचाच एक भाग म्हणून सांगेल की आपण बोराडी परिसरामध्ये जे चौदा ते पंधरा बंधारे बांधलेत बाईसाहेब आपण त्याचा सुद्धा आम्हाला खूप मोठा फायदा हा झालेला आहे फायदा एवढाच झाला नाही तर आजूबाजूची जी, जी शेती होती ती सुद्धा चांगली पाण्याखाली आली आणि त्याच्या माध्यमातन लोकांना शेती चांगली करता यायला लागली नाहीतर बऱ्याच वेळा आमच्या इथलं पाणी वाहून पुढे कुठेतरी जायचं पुढे अरुणावतीला जायचं अरुणावती मधून तापीला जायचं परंतु आपण जे केलेलं काम हे बोराडीसाठी सुद्धा फायद्याचं झालेलं आहे आदिवासीला मतदान करायचे जो माणूस उभा आहे तो खोटा आदिवासी आहे आणि तुम्हाला आणखी सांगतो जर निवडून आला तर तुमचे जे समाजाचे मुलांना जे रिजर्वेशन मिळत आहे ते रिजर्वेशन तो स्वतः दोन चारशे ठाकूर डॉक्टर बनवून टाकतील आपल्याला असं काम करायचं आहे का आणि मी कधी खोट बोलत नाही त्यांची केस चालू आहे हायकोर्टामध्ये त्यांच्या रद्द करायला त्यांच्या ठाकूरच्या एमडी पद रद्द करायला आपलं काम चालू आहे जर आपला तो आदिवासी समाजाचा आपला माणूस नाही ते आपले उमर सदस्याने सांगितलं कमी आहे तर धुळ्याहून येऊन इथेही डॉक्टर आहे इथे आपले समाजाचे चांगले उत्थान करणारे कार्यकर्ता आपल्याकडे मोजूद आहे तर तिथला आलेल्या मुलांना आपण इथे शिरफूला काय बाहेरच्या लोकांची काय गरज आहे आपला तालुक्याचे दारू पित खात नाही आणि तो पैसे खात नाही असा दोनशे अठ्याऐंशी मध्ये एकमेव आमदार काशीरामजी पावरा आहे आणि त्यांना हजारो मताने आपण निवडून द्या अशी मी विनंती करतो